Hello friends, Prakam creations and रेसिपीजच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण करणार आहोत चिकन सूप. अतिशय सुंदर, कोणत्याही प्रकारे सॉस न वापरता घरच्या घरी हेल्दी चिकन सूप कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. एक मोठा चमचाभर तेल गरम झाल्यानंतर चार ते पाच मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकल्या आहेत. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक काप करून घेतलेल्या आहेत आणि आलं थोडंसं किसून घ्यायचं आहे आपल्याला. एक इंच आलं किसून घेतलेलं आहे. हे सगळं छान आपल्याला तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बारीक गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं फ्राय झालेलं आहे. त्यानंतर एक छोटा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक सिमला मिरची आणि एक छोटा टोमॅटो, हे तिन्ही पण आपण बारीक बारीक असं छान चिरून घ्यायचं आहे. ते तेलामध्ये फ्राय करायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अतिशय सुंदर चवदार असं घरच्या घरी Healthy Soup तयार होतं. त्यानंतर चिकन स्टॉक करून घेतला होता. पाव किलो चिकन उकळून घेतलेलं आहे आणि दोन तीन पीसचे आपण छोटे छोटे बारीक पीस करून त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर हा चिकन स्टॉक आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. छानपैकी एक उकळी काढायची आहे. सूप उकळतंय तोपर्यंत मी इथे एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सूपला छान उकळी आल्यानंतर थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर आपण पेस्ट केलेली जी आहे ती त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. यामुळे त्याचा थिकनेस वाढतो, सूपाची चवसुद्धा वाढते. तर इथे बघू शकता छान उकळी आलेली आहे. तर आपल्याला सूप किती पातळ किंवा घट्ट करायचं आहे त्याप्रमाणे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर इथे दोन ते तीन चमचे मी कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेला आहे. आता छान व्यवस्थित हलवून आपण मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मस्तपैकी थंडीमध्ये पिण्यासाठी गरमागरम चिकन सूप तयार आहे. एकदा नक्की करून बघा. छान छान रेसिपी चॅनलवर अपलोड आहेत, त्या देखील नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपीसाठी भेटूया पुढच्या भागामध्ये. Thanks for watching. Subscribe my channel. Thank you.